नमस्कार, आपल्या स्वामी सेवा 21 या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बरेच स्वामी भक्त व स्वामी प्रेमी अनेक वेळा कमेंट करतात किंवा विचार करतात की आपण स्वामी भक्त आहोत, स्वामींची नित्यनियमाने सेवा करतो, तरीही आपल्या आयुष्यात अनेक संकटे अडचणी येतात, असं का? आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचत नाही का? स्वामींची आपल्या कृपादृष्टी का होत नाही? तर याला कारण आहे आपले कर्म व आपले प्रारब्ध, जे आपल्याला माहीत नसते, कळत न कळत झालेल्या चुका माहीत नसतात. आणि आता स्वामी सेवेत असूनही आपल्या आयुष्यात अनेक संकट, दुःख, आजारपण, अडचणी येतच राहतात. त्यामुळे आपण निराश होतो आणि या नैराश्यातूनच आपल्या स्वामी सेवेत खंड पडतो. आपण नामस्मरण कमी करतो, नित्यसेवा व्यवस्थित करत नाहीत, आपली स्वामींवरची भक्ती बाधित होते आणि हीच आपली सर्वात मोठी चूक असते. अशी चूक अजिबात करू नये, कारण हीच आपली परीक्षा असते. स्वामी महाराज आपली परीक्षा घेत असतात की हा खरंच आपली भक्ती करतो की फक्त अडचणीत, संकटात, इच्छापूर्तीसाठीच आपली भक्ती करतो. कारण स्वामींचीही आपल्याप्रती इच्छा असते की आपण कर्म, प्रारब्ध यांच्या भोगातून मुक्त व्हावे. आपले स्वामी इतके दयाळू, प्रेमळ आहेत की आपले कर्म, प्रारब्ध आपल्याला आडवे येत असतानाही आपल्याला दुःखात, संकटात, आपणास संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग, आशेचा नवा किरण दाखवत असतातच. स्वामी संकटात आपली इतकी काळजी घेतात की दुःखात, संकटात, आजारपणात आपल्याला जो त्रास होतो, ज्या वेदना होतात, ज्या अडचणी येतात, त्या स्वामी त्यांच्या प्रभावाने इतक्या कमी करतात की त्या आपल्या सहनशक्तीच्या बाहेर जात नाहीत. अशा प्रकारे स्वामी सदैव नामरूपाने आपल्यासोबत असतातच. फरक एवढाच की आपले पूर्वसंचित संपल्याशिवाय आपली स्वामी सेवा, आपली स्वामी साधना पूर्ण फळाला येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दुःख, संकट, अडचणी आयुष्यात नसतील तर आपल्याला सुखाची किंमत कळत नाही, भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव होत नाही. आपल्याला आयुष्यात काही मिळवायचे असेल तर फक्त स्वामींची कृपाच पाहिजे. हे ध्यानात धरून स्वामींची नित्यसेवा, नामस्मरण, तारकमंत्र सेवा, स्वामी सारामृत सेवा ही स्वामींवर दृढ विश्वास ठेवून चालूच ठेवून स्वामी सेवा, नामजप वाढवून वृद्धिंगत करावी. म्हणजे आपण स्वामींच्या जवळच आहोत, आणखी जवळ जाऊ. स्वामी आपल्या सोबत आहेतच, फक्त आपल्या कर्माचे व प्रारब्धाचे भोग संपले की आपण सर्व संकटातून, अडचणीतून स्वामी कृपेने सुखरूप बाहेर पडू. परंतु त्यासाठी आपण स्वामी सेवा बंद न करता स्वामींवर दृढ विश्वास ठेवणं गरजेचं आहे. शेवटी स्वामी आपल्यासोबत आहेतच, ते आपलं योगक्षेम पाहतातच. श्री स्वामी समर्थ. तर आजची ही माहिती आपल्याला जर योग्य वाटली असेल तर आपल्या स्वामी सेवा 21 या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.